हे असं.
कसं?
हे असं.
एवढ्यावर असं नाही करायचं, असं.
हे असं.
असं नाही करायचं राज.
दोन.
हो, असं करायचं राज.
हे असं, हे असं.
असं.
आई.
असं हा.
ओम नमः शिवाय.
असं.
हा राज कर.
घे.
कर.
ऐ.
हा. हा.
ये लेते इतने. हाँ.
मी बघा आता, मी बघ माझे चान्स. हा बस, साईडला करा हात. आता मी.
असं करतो ना तो, असं असं करतो ना राज, असं. हे बघ, हे बघ, तू असा.
आमच्याकडे असा एक राज, त्याचं नाव आहे, त्याला चिंचा खायला आवडतात. केस वाढलेत, कधी कट करणार? अरे आमच्या बाळाला चिंचा खायला आवडतात. हे बघा पिशवीच घेऊन बसलाय. चिंचा काल झाडावरून काढलेल्या आहेत. तर या इतक्या चिंचा त्याने खाल्ल्यात. इथे साल काढून ठेवले, चिंचुके पण आहेत. आता ही चिंच खाऊन दाखव.
खोकला लागा.
<laughs> त्याला काही डर नाही, काही नाही. दाखव दाखव तरी. डोळे बंद नाही करायचे, डोळे बंद न करता चॅलेंज. गोड लागते का? आंबट लागते की नाही तुला?
आम्हाला खात कैरी खात.
ह्याला आंबा आवडत नाही, ह्याला कैरी आवडते. एवढे पिकलेले आंबे सोडून तो कैरी की तोडून खातो.
चल पटकन, बास लय नको खाऊ.
चिंच आवडतात.
बस झालं, तिथं खाऊ नको.
हा.
बाबा सांगते.
दवाखान्यात.
ही लास्ट हा राज, आता नाही खायचं, बस लास्ट.
हा, उगाच खाल्ली मी. कसं वाटतंय?
अरे काय चॉकलेट आहे की काय आहे?
थोडंसं दे बाबा, थोडंसं. एकच घास, एकच घास. थांबा.
खा तेवढा आता. उष्ट देतो का बाबांना?
काय जेवढा.
दाखव चिंच बा.
चल राज. कुठे? मुंबई.
जा दार धरायला जा, तो दादा बोलून गेलाय पण.
चल पटकन.
दाखव चिंचुके.
लाईट आली म्हणून.
आली.
हा.
आली ना पाणी आली.
तुझं एवढं.
मग माझं दाबून येत होतो लगेच. काय तुला?
हे आल्यावर खा बाकीचं. किती खाल्लेत बघ. बघू चिंच मास्टर. झोका घे.
मागं सरायचं.
सरक माग आणि पुन्हा असं लोळायचं खाली. घे आणि मोठा.
मी म्हणलं होतं आपली बाज बांधावा अशी वर.
<laughs> कुठे 4 दिवस राहायचे ना पोरं आता सारखं आहे.
इथे बघा ही गाय, दोन गाया आहेत. तर ही जी गाय आहे हिला टिक्का आहे बघा डोक्याला, असा मस्त टिक्का. तर तिचं वासरू इथे आहे, त्याला पण टिक्का आहे. हे बघा, ह्याला पण मम्मी सारखा त्याचा टिक्का आहे. नॉर्मली दूध काढल्यानंतर वासराला असं गाईकडे सोडलं जातं, काढल्यानंतर की काढण्याच्या आधी दूध पिण्यासाठी. पण याला तसं नाही आहे, याला ही बॉटल आहे बघा. <laughs> ही बॉटल जी आहे याच्यामध्ये दूध भरलं जातं आणि या बॉटलने याला दूध पाजतात. जसं लहान मुलांची बॉटल असते ना दुधाची. हे बघा, आधी दाखव. ते बघ, लगेच ते तसं दूध पिणार. त्याला माहिती आहे ते रिकाम आहे म्हणून. थांब, तोंडातलं संपू दे.
माझ्या
<laughs> तुमची कशी होती लहानपणी, तशी त्याला पण आहे. पाणी पण याच्यानेच पितं, पाणी बकेटमध्ये पित नाही. त्याचं पोट भरलेलं आहे वाटतं आता. काहीच येत नाही रे, फसवतात रे. ह्या दोन गाई कशी बघते बाबा. आणि इथे आहे शिर्डी. खायला नाही, काय खायला नाहीये, सुखाच चारा आहे वाटतं त्यांना सगळ्यांना तर उन्हाळ्यात. हे नाही खात, ओलं पाहिजे ओलं.
सगळे दगड जातात.